नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lets Conquer Maths या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवी विषय गणित दुसरं प्रकरण समांतर रेषा व छेदिका यातील आपण सराव संच दोन पॉईंट दोन अभ्यासणार आहोत. तर घेऊया पहिलं पहिला प्रश्न. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. शेजारील आकृतीत जर रेषा एम समांतर रेषा एन असेल आणि रेषा पी ही त्यांची छेदिका असेल तर एक्सची किंमत किती? इथं आपल्याला हा प्रश्न पर्याय निवडा आहे आणि पर्याय आपल्याला दिलेले आहेत. ए पर्याय आहे एकशे पस्तीस अंश, बी आहे नव्वद अंश, सी आहे पंचेचाळीस अंश आणि डी आहे चाळीस अंश. म्हणजे इथं आपल्याला पर्याय निवडण्यासाठी आकृतीवरून एक्सची किंमत काढायची आहे. इथं रेषा एम आणि एन, रेषा एन आणि एम या दोन समांतर रेषा आहेत. म्हणजे रेषा एम समांतर रेषा एन आणि पी ही त्यांची छेदिका आहे आणि छेदिकेमुळे हे कोन या ठिकाणी तयार झालेले आहेत. तर हे दोन्ही कोन म्हणजे तीन एक्स आणि एक्स माप असलेले जे दो दोन कोन आहेत ते आंतरकोन आहेत. आणि आंतरकोनांचा गुणधर्म आहे की आंतरकोन पूरक असतात. म्हणजे जर दोन रेषा समांतर असतील तर होणारे आंतरकोन पूरक असतात. पूरक म्हणजे काय की त्या दोन कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. म्हणजे या दोन कोनांची बेरीज आपल्याला एकशे ऐंशी अंश दाखवून आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. मग एक्स अधिक तीन एक्स या ठिकाणी समीकरण तयार होत आहे. एक्स अधिक तीन एक्स बरोबर एकशे ऐंशी अंश. हे कोन आहेत आंतरकोन आणि आंतरकोन आहेत म्हणून आपण हा आंतरकोनांचा गुणधर्म वापरलेला आहे की आंतरकोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. आता या ठिकाणी एक्स अधिक एक्स, एक्स अधिक तीन एक्स, चार एक्स बरोबर एकशे ऐंशी अंश. एक्स बरोबर हा चार गुणिले आहे तो इकडे एकशे ऐंशीला भागिले होणार आहे. एकशे ऐंशी भागिले चार. मग चारने आपण भाग दिला, चार चौक सोळा. एकशे ऐंशीला भाग देतोय आपण, चार चौक सोळा, अठरामधनं सोळा गेले दोन उरले, दोनावर शून्य घेतला, वीस झाले, चारा पंचे वीस. म्हणजे एक्स बरोबर पंचेचाळीस अंश हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. आता आपण पर्याय शोधूया. एक्सची किंमत पंचेचाळीस अंश म्हणजे पर्याय सी आहे. तर पर्याय निवडाचाच दुसरा प्रश्न दिलेला आहे. शेजारील आकृतीत जर रेषा ए समांतर रेषा बी आणि रेषा एल ही त्यांची छेदिका असेल तर एक्सची किंमत काढा. आणि पर्याय आहेत ए नव्वद अंश, बी साठ अंश, सी पंचेचाळीस अंश आणि डी तीस अंश. आता या ठिकाणी रेषा ए समांतर रेषा बी आहे आणि रेषा एल ही छेदिका आहे. इथं हा कोन आपल्याला दोन एक्स अंश दिलेला आहे आणि हा कोन चार एक्स दिलेला आहे. आता हा दोन एक्स हा जो कोन आहे याचा हा वरचा कोन विरुद्ध कोन आहे, कारण या दोन रेषा इथं एकमेकांना या बिंदूत छेदतायत आणि दोन रेषा एकमेकांना जेव्हा छेदतात तेव्हा त्या छेदनबिंदूजवळ विरुद्ध कोन तयार होतात, म्हणून हा कोन आणि हा कोन विरुद्ध कोन आहेत आणि विरुद्ध कोन नेहमी एकरूप असतात, त्यांची मापं समान असतात, म्हणून या कोनाचं मापसुद्धा आहे दोन एक्स. मग आता हा चार एक्स आणि दोन एक्स हे मापं असलेले जे हे दोन कोन आहेत हे आंतरकोन आहेत, कारण ही छेदिका आहे. छेदिकेच्या एकाच बाजूचे आणि या समांतर रेषांच्या आतले हे कोन आहेत, हे आंतरकोन आहेत आणि आंतरकोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. मग आता त्याच गुणधर्माने आपल्याला सोडवायचं आहे. चार एक्स अधिक दोन एक्स बरोबर एकशे ऐंशी अंश. चार एक्स आणि दोन एक्स सहा एक्स, सहा एक्स बरोबर एकशे ऐंशी अंश, एक्स बरोबर एकशे ऐंशी, हा सहा गुणिले तो इकडे त्यांना भागिले होणार आहे. सहा एक सहा, सहा त्रिक अठरा आणि हा शून्य आहे तसाच, म्हणजे एक्स बरोबर तीस अंश आपल्याला माप मिळालेलं आहे. एक्सची किंमत मिळालेली आहे तीस अंश. पर्याय आहे पर्याय डी हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न दुसरा घेऊया. इथं ही आपल्याला आकृती दिलेली आहे आणि आकृतीची माहिती या ठिकाणी दिली आहे. सोबतच्या आकृतीत रेषा पी समांतर रेषा क्यू आहे. रेषा टी व रेषा एस या छेदिका आहेत. दिलेल्या मापांवरून कोन एक्स व कोन वायची मापे काढा. म्हणजे इथं रेषा पी आणि रेषा क्यू या समांतर रेषा आहेत आणि या दोन समांतर रेषांच्या दोन छेदिका आहेत. एक छे पहिली छेदिका आहे रेषा टी आणि दुसरी छेदिका आहे रेषा एस. इथं आपल्याला या कोनाचं माप चाळीस अंश दिलेलं आहे, या कोनाचं माप एक्स अंश दिलेलं आहे, या कोनाचं माप सत्तर अंश दिलेलं आहे आणि या कोनाचं माप वाय दिलेलं आहे. त्याच्यावरनं आपल्याला एक्स आणि हा एक्स आणि हा वाय या दोन कोनांची मापं काढायची आहेत. कोन एक्स आणि कोन वाय या दोन कोनांची मापं काढण्यासाठी आता या ठिकाणी आपल्याला हा कोन एक्स आणि हा कोन हे संगत कोन आहेत, कारण रेषा पी आणि रेषा क्यू ह्या समांतर रेषा आहेत आणि टी ही छेदिका आहे, तर हा कोन आणि हा कोन हे संगत कोन आहेत. म्हणजे या कोनाचं माप जेवढं आहे तेवढंच ह्या कोनाचं माप असणार आहे. म्हणजे हे एक्स आहे म्हणजे हा सुद्धा कोन एक्स येणार आहे. आता आपण सोडवूया हे उदाहरण. रेषा पी समांतर रेषा क्यू, व रेषा टी ही छेदिका आहे. रेषा टी ही छेदिका आहे. आता या कोनाचं माप एक्स आहे. मग हा चाळीस अंशाचा कोन, हा कोन आणि हा कोन हे रेषीय जोडीतील कोन आहेत, म्हणून इथं हे संगत कोन आहेत हे लक्षात ठेवा. म्हणजे या कोनाचं माप एक्स आहे तर या कोनाचं मापसुद्धा आपण एक्स घेतलेलं आहे, कारण या दोन रेषा समांतर असल्यामुळे संगत कोन एकरूप असतात. प्रत्येक जोडीतील संगत कोनांची मापं समान असतात, म्हणजे हा कोन एक्स अंशच येणार आहे. मग आता या ठिकाणी एक्स अंश आणि चाळीस अंश हे रेषीय जोडीतील कोन आहेत. मग कोन एक्स अधिक चाळीस अंश बरोबर एकशे ऐंशी रेषीय जोडीतील कोन, आणि रेषीय जोडीतील कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते हे लक्षात ठेवा. आता समीकरणाप्रमाणे आपल्याला सोडवायचं आहे. एक्स बरोबर हा चाळीस इकडे त्यांना वजा होणार आहे, म्हणून एकशे ऐंशी वजा चाळीस, मग कोन एक्स बरोबर एकशे ऐंशीमधनं चाळीस गेले एकशे चाळीस अंश, म्हणजे आपल्याला कोन एक्सचं माप मिळालेलं आहे एकशे चाळीस अंश. आता पुढचं आपल्याला वायचं माप काढायचं आहे. मग त्यासाठी सुद्धा रेषा पी आणि रेषा क्यू या समांतर रेषा आहेत, पण आता या वायचं माप काढण्यासाठी छेदिका आहे रेषा एस. आता रेषा पी समांतर रेषा क्यू व रेषा एस ही छेदिका आहे. आता या कोनाचं माप आपले सत्तर अंश दिलेलं आहे आणि हा इथं मी बी कोन मानलेला आहे. मग हे दोन्ही कोन जे आहेत हे विरुद्ध कोन आहेत आणि विरुद्ध कोनांची मापं समान असतात किंवा विरुद्ध कोन एकरूप असतात, म्हणून या ठिकाणी बीचं मापसुद्धा सत्तर अंश येणार आहे. तिथं आधी आपण लिहून घेऊया, कोन बी बरोबर सत्तर अंश, कारण ते विरुद्ध कोन आहेत.
कोन बी आणि सत्तर अंश हे विरुद्ध कोन आहेत, म्हणून कोन बीचं मापसुद्धा सत्तर अंश येणार आहे. आता कोन वाय आणि कोन बी हे आंतरकोन आहेत, कारण ही रेषा एस ही छेदिका आहे आणि या दोन रेषा समांतर आहेत, म्हणून वाय आणि बी हे दोन कोन आंतरकोन आहेत. आता इथं कोन वाय अधिक कोन बी बरोबर एकशे ऐंशी अंश, कारण आंतरकोन परस्परांचे पूरक असतात, म्हणजे त्या दोन कोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. कोन वाय अधिक कोन बी एकशे ऐंशी अंश, कारण ते आंतरकोन आहेत. आणि आंतरकोनांचा गुणधर्मच आहे की आंतरकोनांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते किंवा आंतरकोन परस्परांचे पूरक असतात. आता इथं आपण बीचं माप टाकूया. कोन वाय अधिक कोन बीचं माप आपण काढलेलं आहे सत्तर अंश बरोबर एकशे ऐंशी अंश. कोन वाय बरोबर हे समीकरणाप्रमाणे सोडवायचं आहे. हा सत्तर इकडे त्यांना वजा होणार आहे, एकशे ऐंशी वजा सत्तर अंश. मग कोन वाय बरोबर एकशे ऐंशीमधनं सत्तर गेले एकशे दहा, म्हणजे कोन वायचं माप आपल्याला मिळालेलं आहे एकशे दहा अंश. कोन एक्सचं माप एकशे चाळीस अंश आणि कोन वायचं माप एकशे दहा अंश. अशा पद्धतीने आपण हा प्रश्न दुसरा सोडवलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.